तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची एक महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेंना आता महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तर तो तुमच्या बँकेमध्ये पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी डिपॉझिट करण्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पंधराशे रुपये प्लस यामध्ये पंधराशे रुपये आणि त्याच्यावरती तुम्हाला काही गिफ्टसुद्धा या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिले जाणार आहे, अशी ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. फक्त या ठराविकच पंधरा जिल्ह्यांमध्येच या ठिकाणी पैसे पाठवण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे की फक्त याच बहिणींना या ठिकाणी जे काही गिफ्टवरून आलेलं आहे ते फक्त याच ठराविक बहिणींना, विशिष्ट बहिणींना या ठिकाणी मिळणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला कसं या ठिकाणी अपील करायची, जर तुम्हाला गिफ्ट पाहिजे तर तुम्हाला अर्ज करावा लागेल. आता संपूर्ण माहिती काय आलेली आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही चाळीस हजार रुपयाची योजना आहे त्या संदर्भात अपडेट काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. लाडकी बहीण व शासन योजना, पोलीस भरती, तलाठी भरती सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. सो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही अपडेट मी तुम्हाला देणार आहे त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात अगोदरचा जो काही मुद्दा आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो डिपॉझिट म्हणजेच क्रेडिट होण्यासंदर्भात आहेत. आता बघा, क्रेडिट म्हणजे पाठवण्यासंदर्भात तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांची काय माहिती समोर आलेली आहे. आता तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर करून देतो की तुम्हाला सुद्धा माहिती की जे काही वातावरण या ठिकाणी सध्या सुरू आहे तर ते काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि पूर्ण या ठिकाणी जवळपास देशाचाच, राज्याचाच नव्हे तर देशाचा पूर्ण फोकस त्या ठिकाणी आहे. तर ते म्हणजे या ठिकाणी जे काही युद्ध होतं तर त्या संदर्भात अपडेट तुम्हाला माहिती असेल की भारत पाकिस्तानचं या ठिकाणी युद्ध सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल सर भारत पाकिस्तानचा याच्याशी काय संबंध आहे, तर याच्याशी लय मोठा संबंध आहे. लाडक्या बहीण योजनेच्या पैसे येण्यासंदर्भात भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाचा मोठा या ठिकाणी संबंध आहे. कारण पूर्ण जे काही सैन्य आहे, पूर्ण जे काही सरकार आहे ते भारताचे जे काही संरक्षण आहे त्यावर त्यांचा जास्त फोकस आहे संरक्षण करण्यासंदर्भात. तर आता तुम्ही नुकतीच बातमी ऐकलेली असेल की अनेक ठिकाणी या ठिकाणी जे काही या ठिकाणी आपले समजा फौजी असतील, आर्मी मॅन असतील, ते सुट्टीवर आले, त्यांच्या सुट्ट्या कॅन्सल केल्या आणि त्यांना बॉर्डरवरती पाठवलं. आता तुम्हाला ह्याच्यातून कळालेलं असेल की देशाचे संरक्षण अगोदर मेन आहे. आता मी डायरेक्टली पॉईंटवर येतो. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणी योजनेचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत क्रेडिट होईल हाच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हेच मी तुमच्या लक्षात आणून देतो. आता बघा, पंधराशे किंवा एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील तर पंधराशेच रुपये होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या संदर्भात एकच अपडेट आहे. मागच्या वेळेस तुम्हाला रेग्युलरली हप्ते मिळालेले आहेत, परंतु मी काय बोललो, परंतु मागचे जे काही हप्ते आहेत परंतु सगळ्याच बहिणींना मिळालेले नाही आहे, ते काही बहिणींना मिळालेले नाही आहे. म्हणजे या ठिकाणी सगळ्याच बहिणींना नाही मिळाले, काहींनाच मिळाले. मग ज्या काही उर्वरित बहिणी आहेत त्यांना या ठिकाणी जो काही लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो तात्काळ आणि महत्त्वाचं म्हणजे पंधरा तारखेला या ठिकाणी त्यांच्या खात्यात क्रेडिट होईल का, असा भरपूर बहिणींचा प्रश्न होता. सर आमच्या खात्यात कधी पैसे येतील आणि चाळीस हजार योजना संदर्भात अपडेट काय. आता अगोदर मी तुम्हाला गिफ्ट संदर्भात अपडेट देतो की बहिणींना कोणते कोणते गिफ्ट या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, एक नवीन या ठिकाणी आहे महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना या ठिकाणी एक बॅग मिळणार आहे ज्यांनी या ठिकाणी अर्ज केला असेल. बघा, तुम्हाला या ठिकाणी एक योजना आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला भांडी मिळत असतात. घरातली जी काही भांडी आहेत त्याच्यामध्ये कुकर असतो, त्याच्यानंतर हेल्मेट असतं, त्याच्यानंतर आपल्या ज्या काही बेसिक्स वस्तू असतात ते तुम्हाला मिळत असतात, म्हणजे सर्वसाधारण यूजसाठी. तर त्याची एक योजना आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. आता त्याचा आणि लाडक्या बहिणीचा काही संबंध नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या क्लिअर करून देतो, लक्षात आणून देतो. बघा, लाडक्या बहीण योजनेचा आणि त्या भांड्यांचा काही संबंध नाही आहे, इथं त्यांचा काही संबंध नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अजून या ठिकाणी मोबाईल संदर्भात अपडेट होती की मोबाईल गिफ्ट भेटेल का, तर मोबाईल गिफ्ट पण भेटणार नाही, त्याचा इथं काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळं कन्फ्यूज होऊ नका की सर गिफ्ट भेटेल का. तुम्हाला फक्त लाडक्या बहीण योजनेची जी काही रक्कम आहे त्याची अमाऊंट आहे पंधराशे रुपये. किती? पंधराशे. पंधराशे रुपये भेटतील तुम्हाला, याच्या व्यतिरिक्त काहीच भेटणार नाही. ना गिफ्ट भेटेल, ना भांडे भेटतील, ना साडी भेटेल, ना मोबाईल भेटेल. ठीक आहे, हे तुम्हाला अगोदर लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला गिफ्ट संदर्भात लक्षात आला असेल पंधराशे रुपये कधी भेटतील ते मी सांगतो. त्याच्यानंतर चाळीस हजारची योजना संदर्भात अपडेट मी तुम्हाला आता देतो. तर बघा, जे काही चाळीस हजार रुपये आहेत त्या योजनेसंदर्भात अजून कुठलीही अपडेट समोर आलेले नाही आहे. तर त्या योजनेसंदर्भात अजून फक्त घोषितच आहे, कोणाला चाळीस हजार रुपये मिळालेले नाही आहेत. जर मिळाले इन केस तर मी तुम्हाला तसं सांगेल. इन केस जर समजा याच्यामध्ये मिळाले तर मी तुम्हाला तसं सांगणारच आहे. आता फक्त तुम्ही पंधराशे रुपये कधी भेटतील याचा विचार करा. तर पंधराशे रुपये जे काही आहेत ते सध्या कोणाच्याच बँक खात्यामध्ये मे महिन्याचे पाठवण्यात आले नाही आहे. तर बघा, पंधराशे रुपये जे काही आहेत ते पंधरा तारीख, बघा पंधरा तारीख ते वीस तारखेच्या दरम्यान, मे महिन्याच्या पंधरा तारीख, आजची आहे चौदा तारीख, तर पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील अशी संभाव्यता या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये येतील का फक्त या पंधरा जिल्ह्यांमध्ये? तर बघा, याच्यामध्ये जिल्हा, तालुका आणि गाव याचा कुठलाही संबंध नाही आहे. सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये शासनाने जर वरून पाठवले तर ते क्रेडिट होतील. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलंच आहे की पंधराशे रुपये पाठवण्यात येतील म्हणजे येतील, आणि ते साहेब आपले मुख्यमंत्री आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणी म्हणतील सर मला मागचा हप्ता मिळाला नाही किंवा त्याच्या मागचा. तर बघा, तुम्हाला जे काही मागचे हप्ते मिळालेले नाही आहे, आता समजा तुम्हाला जर समजा फेब्रुवारीचा किंवा या ठिकाणी मार्चचा हप्ता मिळालेला नाही आहे, मग एप्रिलचा मिळाला आहे, मग आता तुम्हाला ते मागचे जे काही हप्ते ते विसरावे लागतील, कारण ते नाही मिळाले तर नाही मिळाले. आता समोरचे हप्ते जर तुम्हाला कंटिन्यू भेटताय तर मग मागते मागचे जे काही हप्ते ते तुम्हाला विसरावे लागणार आहेत.
सांगण्याचा मुद्दा एकच आहे की पैसे शासनाचं या ठिकाणी देण्याचं काम आहे, शासन देतं आहे, त्याला आपलं जे काही काम आहे, आपलं काम फक्त पैसे कधी येतील आणि महत्त्वाचं म्हणजे वरून पैसे येण्यासंदर्भात अपडेट देण्याचं काम आपलं आहे. पैसे पाठवण्याचं काम शासनाचं आहे, तुमचं काम घ्यायचं आहे आणि माझं माहिती द्यायचं आहे. I hope video लक्षात आला असेल. पंधरा तारीखपासून समोरच्या जे काही या ठिकाणी पाच एक दिवस आहे त्या दिवसांमध्ये पैसे येण्याची शक्यता आहे. जशी येतील तशी मी अपडेट देणार आहे. सर्वांचं जे काही पेंडिंग कामं असतील, आधार लिंकिंग वगैरे, ते पूर्ण करून घ्या. I hope video लक्षात आला असेल. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले, कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आहे, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि समोरच्या सर्व अपडेटी सर्वप्रथम आपल्या चॅनलला या ठिकाणी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.